ब्राह्मण समाजाच्या लढ्याला अखेर यश आलं असून भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळास मंजुरी देऊन यासाठी राज्य शासनाने पन्नास कोटींची तरतूद केली आहे.
मुंबई इथं झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत ब्राह्मण समाजाच्या गेल्या अनेक वर्षांपासूनच्या मागणीला मान्यता देण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ व्हावं ही मागणी राज्य सरकारनं तातडीनं मंजूर करत ब्राह्मण समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. या मागणीसाठी गेल्या अनेक वर्षांपासून समाजात आंदोलन सुरू होतं. राज्य सरकारकडं सातत्यानं पाठपुरावा देखील सुरू होता. दरम्यान राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ मंजूर करण्यात आलंय. सन दोन हजार अठरा साली मुंबईच्या आझाद मैदानावरती प्राध्यापक काकासाहेब कुलकर्णी यांच्या नेतृत्वात मोठं आंदोलन करण्यात आलं होतं. यावेळी हजारो समाज बांधव यात सहभागी झाले होते. अखेर ब्राह्मण समाजाचे नेते बाजीराव भैया धर्माधिकारी, निखिल लातूरकर, दीपक रणवरे, मकरंद कुलकर्णी, विश्वजित देशपांडे, सुरेश मुळे, सचिन वाडे पाटील, गजानन जोशी, अर्चना सरुडकर, संजीवनी पांडे, विजया कुलकर्णी यांच्यासह प्राध्यापक काकासाहेब कुलकर्णी यांनी वेळोवेळी केलेल्या पाठपुराव्याला यश आलं आहे.
भागातल्या ब्राह्मण समाजाला नोकरी नाही, रोजगार नाही, व्यवसायाला लोन मिळत नाही आणि त्यांच्यासाठी महामंडळ झालं पाहिजे. आणि तात्काळ या सगळ्या समाज बांधवांनी माझ्यासकट पोटतिडकीनं मागणी केली असता देवेंद्रजी फडणवीस यांनी घोषणा केली, शब्द दिला आम्हाला की येणाऱ्या कॅबिनेटला मी विषय घेतो आणि येणाऱ्या कॅबिनेटला म्हणजे आजच्या कॅबिनेटला भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ त्यांनी जाहीर केलं. प्रथमतः हे महामंडळ जाहीर केल्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो, परंतु आमचं पाहिजे तेवढं समाधान झालं नाही, कारण हे महामंडळ एक हजार कोटीचं व्हावं, कारण ऐंशी लाख लोकांना जर याचा फायदा व्हावा असं तुम्हाला वाटत असेल तर एक हजार कोटी रुपयाला बजेट लागणार आहे. परंतु किमान तोंडाला पानं पुसण्याचं काम या राज्य सरकारनं केलं. पन्नास कोटीमध्ये आमचं काही भागत नाही, परंतु ठीक आहे, येणाऱ्या निवडणुका बघता आम्ही या सरकारवर खऱ्या अर्थानं हक्कानं नाराज आहोत, कारण की ज्या पद्धतीनं आम्हाला हजार कोटी पाहिजे होते ते न देता पन्नास कोटीमध्ये आमची बोळवण करण्यात आली. येणाऱ्या बजेटमध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो सरकारला, येणाऱ्या पुरवणी बजेटमध्ये आपण किमान एक हजार कोटी रुपये देऊन ब्राह्मण समाजाची मागणी तात्काळ या ठिकाणी मार्गी लावली पाहिजे.